जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो आहोत. पहा, बॅचचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामध्ये सहभागी व्हा आणि आपले उत्तरे नोंदवा. परीक्षेच्या आधी तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूबवरती तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला त्या घटकांचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवलेल्या टेस्टचा निकाल तुम्ही लगेच पाहणार आहात. आवाज येतो प्रशांत? कधी? Sound okay? Sound okay? Sound okay? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य: दररोज यूट्यूब लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामध्ये सहभागी व्हा. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचा सॉरी परीक्षेच्या आधी तुम्हाला सराव टेस्ट, सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूबवरती तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देऊ, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सराव टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला निकाल लगेच पाहता येणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी निकाल सराव टेस्ट सोडवतील त्याचा निकाल आपले शिक्षक, नातेवाईक, आई वडील सर्वजण पाहणार आहेत. त्या त्यासाठी ते एक लिंक त्या पालकांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. पहा, ज्या पी डी एफ स्वरूपातील नोट्स आहेत त्या तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याचा अभ्यास करून प्रिंट काढून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा, या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. त्याची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, तरच तुम्हाला लाईव्ह तासिकाचं नोटिफिकेशन मिळेल. यूट्यूबचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये, शाळेच्या ग्रुपवरती शिक्षकांना शेअर करा, जेणेकरून तेही या तासिकेचा लाभ घेतील आणि आपल्या शाळेतील इतर विद्यार्थी या तासिकेचा लाभ घेतील. पहा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा सांगतो. व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन झाला तर आजपासून पुढचेच मेसेज तुम्हाला पाहायला मिळतील. आजपासून मागले मेसेज, तासिका सुरू झाल्यापासूनचे सर्व मेसेज, टेस्टच्या लिंक, सरावाच्या लिंक, पी डी एफच्या लिंक सर्व टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो.
पहा, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजारापर्यंत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. परंतु आम्ही आमच्या शाळेच्या वतीने यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा सर्व अभ्यासक्रम महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण, गरीब व श्रीमंत शिकणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयाच्या अभ्यासासाठी आपण नवोदयचं पुस्तक बाजारातून खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे. त्यामध्ये आपल्याला नवोदयचे पन्नास ते साठ उतारे अभ्यासायला मिळतात. तेवढेच उतारे आपल्याला पैकीचे पैकी गुण घेण्यासाठी पुरेसे नाहीत. त्यासाठी आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत दोनशे प्लस पी डी एफ उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका, दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका. चला, तुमच्यासाठी या सर्व साहित्य घेऊन आलो आहोत. तरी त्या साहित्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. मी सोमनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे पंच्याहत्तर मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावरील आधारित सराव क्रमांक एकशे पंच्याहत्तर मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा अगदी खात्रीशीर. पहा, आपल्याला भाषा विषयासाठी प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी असणार आहेत. त्यामध्ये चार उतारे असणार आहेत. प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न म्हणजे एकूण वीस प्रश्न आणि हे वीस प्रश्न आपल्याला पंचवीस गुणासाठी असणार आहेत. ते जर आपल्याला पैकीचे पैकी गुण मिळवायचे असतील तर आपला भाषा विषयाचा सखोल अभ्यास करणं गरजेचं. त्यासाठी आम्ही तुम्हाला दोनशे प्लस उतारे घेऊन आलो आहोत. त्या उतार्यामध्ये जर तुम्ही पैकीचे पैकी गुण घेत असाल तर शेवटच्या परीक्षेतही तुम्ही शेवट पैकीचे पैकी गुण घेताल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. पहा, उतारा क्रमांक एकशे पंच्याहत्तर तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा काळजीपूर्वक वाचा विद्यार्थी मित्रांनो. वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा, चॅट करा. उतारा वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. उतारा वाचण्यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा अवधी.
सार्थक अभिनंदन. श्रेया श्रेयोग श्रेयोग खटके अभिनंदन. सॉरी तनुष्का खटके अभिनंदन. यशस्वी व्यवहार अभिनंदन. हुमेर हुमेर अत्तर अभिनंदन. यशस्वी खटके, ऐश्वर्या खटके, प्रशांत सानप, अक्षदा सानप, कृष्णा खाडे तुमचं अभिनंदन. चला तुमचं वाचून झालं विद्यार्थी मित्रांनो. आपले जे मित्र जॉईन नाहीत त्यांना आता शिका जॉईन करायला सांगा. चला कृष्णा खाडे अभिनंदन. प्रदीपचं उत्तर येत नाहीये. कृष्णा कृष्णा सुखदेव सानपचं उत्तर येत नाहीये, पहा त्यांना फोन करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा तुम्ही वाचला आहे, काळजीपूर्वक वाचला आहे, खूप छान. तुमची वाचण्याची गती खूप छान. एका मिनिटाच्या आत तुमचा उतारा वाचून होते, म्हणजे तुमचं वाचन खूप चांगलं. चला मी उतारा वाचतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. काळजीपूर्वक ऐका. उतारा क्रमांक एकशे पंच्याहत्तर. सहा सात दिवस दिव सहा सात सॉरी सहा दिवस सततच्या पावसानंतर नरेनच्या शेताजवळच्या छोटा वडा एक क्रूर नदीमध्ये परा नदीमध्ये परावर्तित झाला होता. सहाव्या दिवशीच्या संध्याकाळी जेव्हा तो आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता, तेव्हा तो एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला. एक दोन क्षण त्याची शुद्ध हरपली. जेव्हा तो सावध झाला तेव्हा त्याची एक म्हातारी गाय भानू त्याचा मुख चाटत होती. अवतीभोवती सगळीकडे पाणी वाढत डोक्याला लागले होते आणि तो हालचाल करण्यासाठी धडपडत होता. काही मिनिटाच्या नंतर त्याने भानूच्या गळ्याभोवती हात टाकला आणि लटकण्याचा प्रयत्न केला. अखेरीस भानू स्वतःला आणि नरे नरेनला पाण्याबाहेर कोरड्या जमिनीवर ओढून नेण्यास यशस्वी झाली. त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर नरेन आणि त्याची गाई कुणीतरी आपल्याला सोडवण्यासाठी येईल म्हणून वाट पाहत राहिले.
पहा, अशा प्रकारचा हा उतारा. नरेन आपल्या गाईला चारा आणण्यासाठी शेतात गेला होता. उंच टेकडीवरती त्याला जायचं होतं, परंतु जाता जाता तो एका झाडाला धडकला आणि बेशुद्ध झाला. आणि त्या वड्याने तर नदीचं रूप प्राप्त केलं होतं, म्हणजे वड्याला खूप पाणी आलं होतं, त्याच्यामध्ये नरेन वाहून गेला असता, परंतु त्यांनी त्याच्या गायीने, म्हाताऱ्या गायीने त्याला वाचवलं. तो गायीच्या गळ्याला लटकला आणि गायीने त्याला सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली. आणि नंतर गाई आणि नरेन एखादा कोणी आपल्याला वाचवायला येतोय का याची वाट पाहत बसले. अशा प्रकारे हा उतारा. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासाठी, बेट म्हणजे काय? बेट म्हणजे असते काय? बेट कशाला म्हणतो बा? पर्याय ए पाण्याने वेढलेली जागा, पर्याय बी समुद्रात घुसलेली जमीन, पर्याय सी तेथे नरेन गाई घेऊन चालला होता ती जागा, पर्याय डी जेथे भानू राहायची ती जागा. यशस्वी भवर ए उत्तर, पाण्याने वेढलेली जागा म्हणते. प्रशांत सानप ए उत्तर. पहा, याचं उत्तर उतार्यामध्ये नाही, आपल्याला स्वतः द्यायचंय. तनुष्का खटके ए उत्तर. चला, सार्थक खटके ए उत्तर, अक्षदा सानप ए उत्तर. खूप छान. बघा, चला बाकीच्यांनी उत्तर टाका, कोणाचं उत्तर बरोबर येते आपण पाहू, कोणाचं चुकतंय. बेट आपण कशाला म्हणतो? पर्याय ए पाण्याने वेढलेली जागा, पर्याय बी समुद्रात घुसलेली जमीन, पर्याय सी जेथे नरेनच्या गायी घेऊन चालला होता ती जागा, आणि पर्याय डी जेथून भानू राहायची ती जागा. अनुष्का थोरवे ए उत्तर, ऐश्वर्या खटके ए उत्तर. चला बाकी विद्यार्थ्यांनी उत्तर टाका. उमेर उत्तर आलं नाही तुझं. प्रदीपला फोन लावा रे कुणीतरी. चला, सर्वांचंच उत्तर बरोबर, अगदी ए उत्तर सर्वांचं बरोबर. तुमचं खूप खूप अभिनंदन. पहा, प्रश्न पहिला, बेट म्हणजे काय? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए पाण्याने वेढलेली जमीन. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, तुमचं खूप छान. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, नरेन कसा पडला? नरेन कसा पडला? पर्याय ए तो भानूच्या पाठीवरून घसरला, पर्याय बी तो झाडाच्या खोडाला अडकला अडखळला, पर्याय सी त्याला थंडी सोसेना, आणि पर्याय सी पाणी अचानक वाढले.
नरेन कसा पडला? याचं उत्तर उतार्यामध्ये आहे पहा. उत्तर शोधा, ओळ क्रमांक शोधा आणि उत्तर टाका. नरेन कसा पडला? तो भानूच्या पाठीवरून घसरला, तो झाडाच्या खोडाला अडखळला, पर्याय सी त्याला थंडी सोसेना, पर्याय डी पाणी अचानक वाढले. Yashashree Bhavar third line fourth line म्हणते पहा. तो त्या एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला. अभिनंदन यशस्वी, अभिनंदन, खूप छान. यशस्वी भवर बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, श्रेया तनुष्का खटके ए उत्तर येते पहिल्या प्रश्नाचं. तनुष्का पहिल्याचं उत्तर बरोबर आहे, दुसऱ्याचं उत्तर टाक. ऐश्वर्या खटके बी उत्तर, ऐश्वर्या प्रश्न क्रमांक टाकायचा राहिला तुझा. सार्थक खटके बी उत्तर, श्रेयोग खटके बी उत्तर, तर तनुष्का खटके बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा, नरेन कसा पडला? पर्याय ए तो भानूच्या पाठीवरून पडला, पर्याय बी तो झाडाच्या खोडाला अडकून अडखळला, पर्याय सी त्याची थंडी सोसेना, पर्याय डी पाणी अचानक वाढले. ऐश्वर्या खटके बी उत्तर, कृष्णा खाडे थर्ड आणि फोर्थ लाईन म्हणतोय पहा. कृष्णा, प्रशांत आणि यशस्वी या तिघांनी ओळ क्रमांक सांगितली. ती जर ओळ वाचली तर आपलं उत्तर चुकणार नाही. चला तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये उत्तर. खूप छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या चौ तिसरा प्रश्न स्क्रीनवरती, उतारा क्रमांक एकशे पंच्याहत्तर मधील तिसरा प्रश्न स्क्रीनवरती. नरेन आपल्या गायींना उंचाच्या जमिनीकडे का घेऊन गेला? नरेन आपल्या गायींना उंचच्या जमिनीकडे का घेऊन गेला? पर्याय ए पाऊस पडत होता, पर्याय बी नदू नदी क्रुद्ध क्रुद्ध झाली होती म्हणजे नदीला खूप पाणी आलं होतं, पर्याय सी थंडी पडली होती आणि पर्याय डी संध्याकाळ झाली होती. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, नरेन आपल्या गायीच्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? पर्याय ए पाऊस पडत होता म्हणून, पर्याय बी नदी क्रूर झाली होती म्हणून, पर्याय सी थंडी पडली होती म्हणून आणि पर्याय डी संध्याकाळ झाली होती म्हणून. चला प्रशांत सानप बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, सार्थक खटके बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर, तनुष्का खटके बी उत्तर, ऐश्वर्या खटके बी उत्तर, प्रशांत म्हणतोय पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये.
चला अभिनंदन प्रशांत, दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर. खूप छान. यशस्वी दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर, पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या तिन्ही मिळून ओळीमध्ये उत्तर. प्रशांत, यशस्वी, सार्थक खूप खूप अभिनंदन. अक्षता सानप बी उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नाचं ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमचं अगदी योग्य उत्तर, कोणाचंही उत्तर चुकले नाही. आतापर्यंतच्या तिन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. असेच उत्तर आपल्याला परीक्षेमध्ये पण लिहायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. Krishna first line and second line म्हणतोय, अभिनंदन कृष्णा. बघा तिघा चौघा जणांनी ओळ क्रमांकही सांगितली, खूप छान. चला योग्य प्रतिसाद तुमच्यासाठी. चौथा प्रश्न, अखेरीस या शब्दाचा अर्थ. अखेरीस या शब्दाचा अर्थ पर्याय कृतज्ञतेने, पर्याय बी सुरक्षितपणे, पर्याय सी शेवटी आणि पर्याय डी आनंदाचे. पहा प्रश्न चौथा, अखेरीस शब्दाचा अर्थ आहे पर्याय ए कृतज्ञतेने, पर्याय बी सुरक्षितपणे, पर्याय सी शेवटी, पर्याय डी आनंदाचे. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत सानप सी उत्तर, शेवटी. सार्थक सी उत्तर, सार्थक खटके सी उत्तर, यशस्वी भवर सी उत्तर, तनुष्का खटके सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, आदित्य सानप सी उत्तर. खूप छान बा. चला योग्य उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे सी उत्तर. प्रदीप जॉईन नाही रे तासाला, प्रदीपची काय अडचण आहे? उमेर उत्तर टाकत नाहीस, उमेरला फोन लावा रे कोणतरी. उमेर, प्रदीप उत्तर टाकत नाहीत. कृष्णा सुखदेव खाडे पण उत्तर टाक, कृष्णा सुखदेव सानप पण उत्तर टाकत नाही. पहा ते तिघ चौघ जण कुठं गायब आहेत आपले मित्र. कृष्णा खाडे सी उत्तर, आदित्य सानप सी उत्तर. चला चौथ्या प्रश्नाचंही अगदी बरोबर उत्तर, अभिनंदन. पहा अखेरीसचा अर्थ आहे शेवटी, अखेरीसचा समानार्थी शब्द आहे शेवटी. चला खूप छान. पहा विद्यार्थी मित्रांनो, तीस चौथ्या प्रश्नाचंही अगदी योग्य उत्तर, चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी पाचवा प्रश्न, भानू गाईला भानू गाईला पहा योग्य उत्तर पर्याय नरेनबद्दल काळजी वाटली होती. म्हणजे त्याची जी भानू नावाची गाय होती, जी नरेन तिला चारायला घेऊन गेला होता, त्या बाई गाईला काय वाटलं पहा. पर्याय ए नरेनबद्दल काळजी वाटली होती. पर्याय बी नरेनला पाण्यात ढकलायचे होते. पर्याय सी नरेनचे मुख चाटायला आवडत होते. आणि पर्याय डी नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायचं हिंडायला आवडायचे. तर योग्य उत्तर टाईप करा.
पाचवी ओळ.
पहा, एकाने उत्तर चुकीचं टाकलं की सगळं चुकीचं टाकतात. ऐश्वर्य यशस्वी भवर ए उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, सार्थक खटके सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, तनुष्का खटके सी उत्तर, प्रशांत सानप पाचवी ओळ म्हणतोय. पहा पाचव्या ओळीमध्ये काय म्हणले त्यांनी, ती एक म्हातारी गाय ती एक म्हातारी गाय भानू त्याचे मुख चाटत होती. आदित्य सानप सी उत्तर, हुमेर पहिल्या प्रश्नाचे उत्तर म्हणतोय. अरे हुमेर पाचवा प्रश्न चाललाय, लक्ष कुठे आहे तुझं? आदित्य सानप सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर. ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलं आहे त्यांचं उत्तर चुकलं आहे. फक्त यशस्वी भवरचं उत्तर बरोबर आहे, बाकी सर्वांचं उत्तर चुकलं आहे. प्रशांतने आता त्याचं उत्तर बदललंय. पहा, सुरुवातीला त्याने सी टाकलं, आता ए टाकतोय. पहा पर्याय ए अगदी बरोबर, फक्त यशस्वी भवरने ए उत्तर टाकलं होतं, बाकी सर्वांनी सी टाकलं होतं. पहा लोकांचं बघून टाकू नका. भानू गाईला काय वाटलं होतं म्हणून त्यांनी नरेनचा जीव वाचला, तर तिला नरेनबद्दल काळजी वाटत होती. आपला मालक पाण्यात बुडून वाहून तर जाणार नाही ना, या काळजीपोटी भानू गाईने त्या नरेनला गळ्याला मिठी मारल्यानंतर उंच टेकडीवरती सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली होती. पहा ती भानू गाई. चला तनुष्का खटके ए उत्तर, सार्थक खटके ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर, आदित्य सानप यस म्हणतोय. यस एच्या शेजारी यस ए, ए दाबेव, यस दाबलंस आदित्य तू. आदित्य सानप ए उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे फसवे प्रश्न आपल्याला परीक्षामध्ये असतात, त्याचं आपल्याला दुसरंच उत्तर बरोबर वाटतं पण प्रत्यक्षात वेगळंच असतं. अक्षता सानप ए उत्तर, चला, खूप छान. कृष्णा खाडे हे उत्तर, ऐश्वर्या खटके हे उत्तर. प्रशांत उल्लू बनवलं नाही, स्वतः चुकलास. तू ओळ क्रमांक सुद्धा टाकली होती, वरती जाऊन बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याने ओळ क्रमांक सुद्धा पाच टाकली होती आणि स्वतः म्हणतोय उल्लू बनाया. स्वतः दुसरा चुकला आणि दुसऱ्याला सांगतो उल्लू बनाया. मला उल्लू बनवणारे आणि खरे उत्तर टाकणारे विद्यार्थी ओळखतात, तुमचाच शिक्षक मी. चला विद्यार्थी मित्रांनो, काही जणांनी पाच पैकी पाच, काही जणांनी पाच पैकी चार गुण घेतले. प्रश्न पाचवा, भानू गायला पर्याय योग्य उत्तर. नरेनबद्दल काळजी वाटत होती, हे उत्तर अगदी बरोबर, बाकीचे उत्तर चुकीचे आहेत. चला, पाच पैकी पाच घेतले, काही जणांनी पाच पैकी चार घेतले, तुमचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक एकशे पंच्याहत्तर येथे पूर्ण करत आहोत. चला तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक, व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा, आपण व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होऊ शकतात किंवा ज्या दिवशी जॉईन झाला तिथून पुढचे मेसेज आपण पाहू शकतो. टेलिग्रामवरती अगदी तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व मेसेज, सर्व लिंक, सर्व पी डी एफ तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. Thank you so much. चला भेटू पुढच्या उतारामध्ये.